नमस्कार, सुहानी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाच्या गूळ घालून बनवलेल्या खुसखुशीत कापण्या. तर या कापण्या खुसखुशीत होण्यासाठी काही महत्त्वाच्या टीप दिलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ जो मऊवाला गूळ असतो तो घ्यायचा. तर इथे मी एक वाटी गूळ घेतला आहे. एका भांड्यामध्ये इथे मी गूळ सर्व काढून घेते. गूळ काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटीभर पाणी घालायचं आहे. तर हे योग्य प्रमाण आहे, यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाणी सर्व घालून घेतल्यानंतर चम्मचनेच आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घेतलंय. गॅसवरती हे भांडं ठेवलंय आणि आपल्याला हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे गूळ थोडासा वितळवून घ्यायचा, याचा आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाही, फक्त वितळवून घ्यायचा आहे गूळ. आता गूळसुद्धा व्यवस्थित वितळवून घेतलाय, थंड होऊ देऊया. एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. पीठ घेताना चालून घ्यायचं. अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. बेसन पीठ घातलं की आपल्या कापण्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. एक चम्मचभर बडीशेप पावडर, एक चम्मचभर सुंठ पावडर, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचं. हाताने एकजीव करून घेतल्यानंतर इथे मी अडीच चम्मच तेल गरम करून घेतलंय आणि ते तेलाचं मोहन यामध्ये घातलं की अजूनच आपल्या ह्या कापण्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर या टीप नक्की फॉलो करा, तुमच्या कापण्या व्यवस्थित आणि खुसखुशीतच तयार होतील. तर हे सर्व तेल पिठाला व्यवस्थित असं लावून घ्यायचं, सर्व चोळून चोळून अगदी लावून घेतलंय आणि लावून घेतल्यानंतर आपल्याला गुळाचा जो पाक आहे तो घालून घ्यायचा आहे. जो गूळ आपण वितळवून घेतलाय तो इथे मी गाळणीने घालून घ्यायचा थोडा थोडा आणि अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. सर्वच गूळ एकसाथ घालायचा नाही, गुळाचं पाणी एकसाथ घालायचं नाही, तर थोडं थोडं करून पाणी घालायचं. जेवढं लागेल तेवढंच यामध्ये घालून आपल्याला हे कणिक व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे.
तर इथे मी व्यवस्थित असं इथे कणिक भिजवून घेते. तोपर्यंत चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे तुम्ही पाहताय मी कणिक भिजवून घेतले आणि थोडंसं पाव वाटीभर त्यातलं कणिक त्यातलं जे गुळाचं पाणी आहे ते बाजूला ठेवलं आहे. तर कणिक व्यवस्थित भिजवून घेतल्यानंतर दहा मिनटं बाजूला ठेवलेलं, दहा मिनिटानंतर आपलं कणिक थोडंसं मऊसूत झालं आहे. तर कणिक कसं मळायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊही नाही ठेवायचं, थोडं मीडियमच ठेवायचं, म्हणजे आपल्याला त्याची पोळी व्यवस्थित अशी लाटता आली पाहिजे. अशा पद्धतीने आपलं हे कणिक भिजलेलं पाहिजे. तर इथे कणकेचे तीन गोळे तयार करून घेतले आहेत आणि त्यातला एक गोळा इथे मी लाटून घेतला आहे. तर इथे तुम्ही पाहताय व्यवस्थित असा हा लाटला जातोय गोळा, म्हणजे पोळी व्यवस्थित अशी लाटल्या जाते. व्यवस्थित लाटल्यानंतर यावरती खसखस लावून घ्यायची, थोडीशी खसखस भुरभुरून घेतले आणि परतला लाटून घ्यायचं अशा पद्धतीने. आणि आपल्याला ही पोळी जास्त जाडही नाही ठेवायची आहे आणि जास्त पातळही नाही, थोड्या मीडियम साईजमध्येच इथे मी पोळी लाटून घेते. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच पद्धतीने खसखस लावून घ्यायची आणि वरून लाटून घ्यायचं अशा पद्धतीने. तर खरंच माझी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पाहताय तुम्ही जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मध्यम ठेवायची, म्हणजे आपल्या कापण्या आहेत त्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर इथे मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेते, कापण्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या. तर इथे ट्रँगलमध्ये कापून घ्यायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने व्यवस्थित अशा ह्या कापण्या कापून घेते. खरंच खूप सुंदर दिसत आहेत आणि खरंच या कापण्या चवीला खूप मस्त लागतात. जर तुम्हाला कुरकुरीत कापण्या पाहिजे असतील तर पातळ लाटून घ्या, म्हणजे त्या कुरकुरीत तयार होतात आणि खायला सुद्धा मस्त लागतात. तर इथे पाहताय अजिबात आपल्या पोलपाटाला कापण्या चिपकलेल्या नाही आहेत, म्हणजे आपलं जे पीठ आहे आपण कणिक भिजवलेलं आहे ते योग्य आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीच्या कापण्यासुद्धा तयार करून घेतल्यात, अर्ध्या पोलपाटावरतीच आहेत. तर अशा पद्धतीने लाटण्या कापण्या तुम्ही नक्की करून पहा, खरंच खूप सुंदर होतात. तर इथे बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे, गॅसचा फ्लेम हाय ठेवलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झाले, एक पिठाचा गोळा सोडून पाहिलाय तर पटकन वरती आला आहे, म्हणजे आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम हायच ठेवलेला आहे.
आणि यामध्ये आपल्याला कापण्या एक एक सोडून घ्यायच्या आहे. तर कापणी सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे मी लो ठेवलेला आहे आता आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला या सर्व कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जेवढ्या कढईमध्ये बसतील तेवढ्याच कापण्या तेलामध्ये सोडायच्या आहेत, जास्त सोडायच्या नाहीत. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व कापण्या सोडून घेतल्यात. तर इथे पाहताय तुम्ही रंग तर खूप सुरेख आपल्या कापण्यांना आलेला आहे. झाऱ्याच्या साहाय्याने व्यवस्थित अशा ह्या अलटून पलटून तळून घ्यायच्या अशा पद्धतीने. तर खरंच या कापण्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात आणि आषाढामध्ये गव्हाच्या पिठाच्या कापण्या या सर्वांच्याच घरी बनवल्या जातात. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा. तर इथे पाहताय तुम्ही रंगसुद्धा बदललेला आहे. सोनेरी रंगावरती ह्या कापण्या तळून घेतल्यात. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा इथे मी कापण्या व्यवस्थित अशा तळून घेते. सर्व तेल निथळून घ्यायचं अशा पद्धतीने. तर इथे आपल्या सर्व कापण्या तयार झालेल्या आहेत. खूप सुंदर झाल्यात, दिसायला खूप सुंदर दिसत आहेत, त्यापेक्षा चवीला सुद्धा खूप मस्त अशा झालेल्या आहेत. तर खरंच ह्या कापण्या खुसखुशीत होतात. जेवढ्या मी टिप्स सांगितल्या आहेत तेवढ्या नक्की फॉलो फॉलो करा. आणि थोडी जरी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.